हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 23 डिसेंबर 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर ऋतू शिशिर, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची अष्टमी तिथी आहे. सायंकाळी 5:08 नवमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो, उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. सकाळी 9:09 हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, सौभाग्य योग आहे. रात्री 7:54 शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, कौलव करण आहे. सायंकाळी 5:08 तैतील करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6:31 गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे: सूर्योदय सकाळी 7:09 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:06 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे सौभाग्य योगे कौलवकरणयुक्तायाम अष्टमी शुभतिथ वीर मनोगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरितशेषी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:09 पर्यंत आहे. मित्रांनो, या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे मित्रांनो. आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 24 आणि 26. मित्रांनो, डोहाळ जेवण आणि बारसे करण्यासाठी मुहूर्त आता या मासामध्ये नाहीत मित्रांनो. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 25 आणि 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 25 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 24 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 25 आणि 26. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये आता नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 25 आणि 26. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा महादेव किंवा त्यांच्या अवतारांची प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता मूर्तींची. पण विधिवत करायची आहे, पंडिताच्या माध्यमातून करायची आणि देवकाळामध्ये करायची आहे. घरी करणार असेल तर शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा देवघरामध्ये, तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण कृपा करून पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्यांचे पालन जर आपल्याकडून होत असेल तरच आपण शिवलिंग आपल्या देवघरामध्ये स्थापित करा मित्रांनो. मंदिरामध्ये जर करत असाल शिवलिंगची स्थापना तर काही प्रश्न नाही, कारण त्या ठिकाणी पुजाऱ्याच्या माध्यमातून सर्व धार्मिक आचरण होत असते मित्रांनो. विशेष म्हणजे अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून अभिषेकयुक्त सेवा करणे गरजेचे असते दर दिवशी नित्य रोज नियमाने, तेव्हाच या मूर्तीमध्ये जागृतपणा राहतो मित्रांनो. आणि मंदिरामध्ये पंडिताच्या माध्यमातून हे कर्मकांड होत असते मित्रांनो. आपल्या घरी जर आपण प्रत्येक मूर्तीवर, शिवलिंगावर, प्रत्येक मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घेत असाल किंवा शिवलिंगावर रुद्राभिषेक घेत असाल तर मग काही प्रश्न नाही मित्रांनो. तरी देखील वास्तू तुमचे वास्तुशास्त्रानुसार आणि देवघराची जागा या दोन गोष्टी आणखी राहतात, त्यामध्ये जर काही फरक नसेल मित्रांनो, दोष नसेल तर मग हरकत नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्याला आपल्या विधीमध्ये काही बाधा निर्माण होणार नाही, व्यत्यय येणार नाही. शिवाय विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला घेता येईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्याने त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो, त्यामुळे काही प्रश्न नाही आहे. दिन विशेष मित्रांनो अष्टमी श्राद्ध कर्म आहे. मित्रांनो, कालही आपण अष्टमी श्राद्ध केले असणार आहे, आज करायची गरज नाही. जर काल केले नसेल काही कारणास्तव तर आज मात्र आपल्याला ते अवश्य करायचे आहे, कारण अष्टमी ही सायंकाळी 5:08 पर्यंत आहे आणि अपराह्न काळ साधारण 2 ते 4 या वेळेमध्ये असतो. तर याच काळामध्ये आपल्याला श्राद्धकर्म करायचे असते पंडिताच्या माध्यमातून विधिवत अपराह्न काळी मित्रांनो, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली पितृसेवा ही संबंधित पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सायंकाळी 5:08 नंतर हजर आहे, अर्थात अष्टमीला हजर नाही अग्नी, पण नवमीला तो हजर आहे. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर या वेळेनंतर अर्थात नवमीच्या काळामध्ये आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते मित्रांनो. तेव्हा सावधानतेने आपण हा निर्णय घ्यायचा आहे मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत असणार आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो, तो आपली कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपल्याला आपली महत्त्वाची कामे जर या वेळेमध्ये करत असाल आपण तर ते बिघडण्याची शक्यता जास्त राहणार आहे, म्हणून इतर वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु 12 ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो 7 जानेवारी 2025 पर्यंत वक्री असणार आहे. तेव्हा या वक्रीपणाचे फळ तो आपल्याला जशा आपल्या कुंडलीशी संबंधित आहे शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ आपल्याला तो प्रदान करणार आहे. ज्या घरामध्ये तो बसलेला आहे किंवा ज्या घरावर तो दृष्टी टाकीत आहे त्या तिन्ही घरांची तो फळ आपल्याला देणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या.
धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.